श्री स्वामी समर्थ. मंडळी, कालच मी एक शॉर्ट व्हिडिओ शेअर केला होता की आम्ही अचानक गावी चाललेलो आहे. खरं तर अचानक निघण्याचं कारण काय आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर सकाळी लवकर निघायचं होतं पण उशीर झाला. सकाळी सगळ्यांचं उरकेपर्यंत, घरातली कामं होईपर्यंत ना वेळ कसा निघून जातो समजतच नाही. आणि रात्री झोपायला उशीर झाला की सकाळी काही जागच येत नाही. तरी आम्हाला निघायला साडेदहा तरी वाजलेच, घरातून निघायला साडेदहा. आता मी कुठं चालली आहे ते सांगते. आम्ही चाललो आहे साताऱ्याला. साताऱ्याला माझं मा सासर आहे, तिकडेच आम्ही चाललो आहे. प्रवास थोडासा मोठा आहे आणि उशीर झाल्यामुळे तर खूप बोरिंग प्रवास होतो. दोन अडीच तासांचा प्रवास होता आणि खरं तर ना रियांशला खूप त्रास होतो. अलीकडे अलीकडे तो उलटी करतो, म्हणजे उलटीसारखं त्याला त्रास होतो. त्याच्यामुळे ना प्रवास मला पण नको वाटतो आणि त्याला तर नकोच वाटतो. तसं तर त्यांनी नाश्ता वगैरे काहीच केलं नव्हतं. आम्ही पोहे तरी खाल्ले होते पण त्याने अजिबातच काही खाल्लं नव्हतं. तरी पण ना त्याचा चेहरा बघितला की असं वाटत होतं तो काहीच बोलत नाही, त्याला त्रास झाला नाही झाला असं काहीच बोलत नाही. पण त्याच्या शांत बसण्यावरून किंवा त्याचा चेहरा पडलेला असतो ना त्याच्यावरूनच असं वाटतं की त्याला नको झाला आता प्रवास, पण आता काय करणार, गावी जायचं म्हणल्यानंतर प्रवास तर येणारच ना. त्याच्यामुळे तो बिचारा गप बसून राहिलेला असतो. चला असो, आम्हाला पोहोचायला ना अडीच तीन तास तरी लागणार होते. आणि आता भरपूर ऊन पडते बाहेर, एकदम उन्हाळा आल्यासारखंच वाटतंय. तर सगळे डोंगर वगैरे आहेत ना तिकडे, एकदम डोंगराळ भाग आहे, त्याच्यामुळे ना एकदम उन्हाळा उन्हाळा वाटतोय. आता झाडी वगैरे काहीच नाही. तर आम्ही आता पोहोचलो आहे साताऱ्यामध्ये आणि काही फ्रूट्स वगैरे घ्यायचे होते ते घेतले, नारळ पाणी ते सगळं घेतलं. आणि इतके महाग फळं देतात ना गावाकडे सुद्धा की समजतच नाही. एकीकडे सोन्याचा भाव आणि तसाच इकडे फळांचा सुद्धा भाव वाढलेला आहे. असो, आम्ही घरी गेल्यानंतर जेवण वगैरे केले केलं आणि एक दहा पंधरा मिनिटच आराम केला. आणि शे आम्हाला लगेच दुसऱ्या दिवशी निघायचं होतं ना, तर मग जास्त टाइमपास करून किंवा आराम करून चालणार नव्हतं. आणि आजीला बघायला हॉस्पिटलमध्ये जाणार होते, म्हणजे माझी आजच सासू आहे ना, त्या आजारी होत्या, त्या हॉस्पिटलमध्ये होत्या, त्यांना बघण्यासाठी आम्ही गावाला गेलेलो होतो. तर रानात गेल्यानंतर ना तिकडे भरपूर ऊन होतं, दुपारचा टाईम होता. आणि बघा ही ज्वारी आहे ना ती रानडुकरांनी पूर्ण पाडलेली आहे, खूप नुकसान केलं आहे. तर ते बघून खरंच कोणालाही वाईट वाटेल असंच त्यांनी करून ठेवलं होतं. आता रियांशला ना रानातून चालायला सवय नाही, तरीसुद्धा ना तो एकदम व्यवस्थित चालत होता. म्हणजे तो प्रत्येक क्षणांचा आनंद घेत होता. त्याला ऊन आहे, जास्त गवत आहे किंवा शेतामध्ये पीक आहे, लागेल डोळ्याला किंवा काहीतरी टोचेल असं काहीच भीती वाटत नव्हती. तर त्याच्यानंतर आम्ही शेतातून विहिरीकडे गेलो, एक राऊंड मारला आणि विहिरीकडे गेल्यानंतर विहिरीमध्ये पाणी पण बघितलं. उन्हाळा असल्यामुळे थोडंसं कमीच पाणी आहे पण बऱ्यापैकी आहे. त्याच्यानंतर आम्हाला जायचं हॉस्पिटलमध्ये.
म्हणून जास्त वेळ काही शेतामध्ये थांबलो नाही. शेतामध्येच तिथे ना बोराचं झाड आहे, जे छोटी छोटी बोरं असतात ना त्याचं झाड आहे ते आम्हाला तिथली बोरं पण गोळा करायची होती. आता बघा हा गहू आहे आणि हा गहू काढायला आलेला आहे आणि तो आता सुरू पण होईल काढायला. तर चला आता हे बोराचं झाड आहे. बोरं भरपूर पडलेली होती खाली, पण वाळलेली हे होती ना आणि झाडावरती पण खूप पिकलेली होती. मग झाड हलवलं ना तर ती बोरं अशी खाली पडायची आणि खाली वाळलेलं गवत होतं ना त्याच्यामध्ये अर्धी जायची, त्याच्यामुळं काही सापडतच नव्हती.
जा ना.
घरी आलो आणि जवळपास आता साडेचारच्या चार साडेचारचा टाईम झाला होता आणि तसंच मग घरी आल्यानंतर फ्रेश झालो आणि हॉस्पिटलमध्ये निघालो. हॉस्पिटलला जायला पण घरापासून पंधरा वीस मिनिटाचा अंतर होता. खरं तर सगळेच थकलेले होते, त्याच्यामुळं जायची इच्छा नव्हती, पण आपण मेन कामासाठी ते आलेलो होतो.
नाही नाही, नको तोडू.
आजींची तब्येत बरी नाही आणि त्यांना पाहण्यासाठीच. तर बघा हे दारातच त्यांनी लावलेली झाडं आहेत आणि इतकी छान दोनच वांगी लागलेली होती, पण एवढी छान होती ना, तर खूप छान वाटलं.
आपल्यालाच आहे पण तोडतोय. वांग तोडते वांग.
रियांश तोडायला जात होता. त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये आलो, तिथं डॉक्टर वगैरे आले होते. राऊंडला येतात तोच टाईम होता नेमका. आम्ही त्यावेळेला गेलो, त्यांना भेटलो वगैरे, त्यांची तब्येत व्यवस्थित होती, बोललो आणि थोडा वेळ बसलो. आम्हाला रिटर्न यायचं होतं म्हणून घरी आलो. घरी आल्यानंतर दुपारी सगळ्यांनी व्यवस्थित काही जेवण केलं नव्हतं, त्याच्यामुळे संध्याकाळी स्वयंपाकाला लागले. चहा वगैरे केला, सगळ्यांना दिला आणि त्याच्यानंतर मग नॉनव्हेज आणलं होतं, तर ते तेच करायचं होतं, ते करून घेतलं. दहा वाजेपर्यंत आमचं जेवण झालं. आणि बघा अशा प्रकारे एकदम थकल्यासारखं झालं होतं, कारण कंटिन्यू प्रवास आणि जास्त दिवसानंतर आल्यामुळं ते दिवसभरात अजिबात बसलोच नाही, इकडे जा तिकडे जा असं झालं आणि सगळा दिवस ह्याच्यामध्ये गेला कामामध्ये आणि फिरण्यामध्येच गेला ना, त्याच्यामुळं खूप थकल्यासारखं झालं होतं. पण घरामध्ये आल्यानंतर बरं वाटत होतं, कारण चहा वगैरे घेतला होता आणि एवढी काही आता थंडी आहे अजून गावाकडे, संध्याकाळी तर बरी बऱ्यापैकी थंडी वाजते, त्यामुळे फ्रेश वाटत होतं. नाहीतर किचनमध्ये नेहमी खूप गरम होतं आणि प वरती पत्रा असल्यामुळं तर खूपच गरम होतं आणि किचनमध्ये मेन म्हणजे फॅन नाही, त्याच्यामुळे. तर चला आता जेवण करून आराम करायचा आणि सकाळी दुसऱ्या दिवशी घरी जायला निघायचं आहे. तर शेतामध्ये ज्या भाज्या वगैरे आहेत त्यासुद्धा मी दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी घेतल्या. या पुढचा ब्लॉग नंतरच्या व्हिडिओमध्ये बघू. बाय.